आपल्याला आश्चर्य वाटेल, बिहारमधल्या नालंदा जिल्ह्यातलं माडी नावाचं गाव आहे. या गावामध्ये एकही मुस्लिम घर नाही, शंभर टक्के हिंदू राहतात, तरी सुद्धा तिथं पाच टाइम नमाज वाचली जाते. आश्चर्य वाटतं आपल्याला, हे काय प्रकार आहे नेमका? तर त्याचं कारण असं आहे की अडीचशे वर्षापूर्वीची ही जी असणारी मशीद, ज्या वेळेला हा जो फाळणी झाली, त्या फाळणीच्या वेळेला इथले जे मुस्लिम असेल या मुस्लिमांनी स्थलांतर केलं. मात्र तरी सुद्धा या हिंदूंनी ती जी काही मशीद असेल पारंपरिकपणे आजही जपलेली आहे. पेन ड्राईव्हचा वापर केला जातो आणि ही पाच टायमाची जी काही नमाजीचा अजान आहे तो वाजवला जातो. हे वेगळेपण आहे. एकही मुस्लिम नसताना त्याची साफसफाई, स्वच्छता दररोज व्यवस्थितपणे टापटीप जी असेल हे ठेवली जाते. याला हिंदूचा सहिष्णुता म्हणा किंवा आपल्या पद्धतीने काय म्हणायचं ती म्हणा, मात्र बिहारमधल्या माडी गावामध्ये एकही मुस्लिम नसताना मशीद चालू आहे आणि त्याच्यामध्ये पाच टाइम नमाज त्या ठिकाणी वाचली जाते.